साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित शिवजयंती महोत्सव समिती मिरज यांच्या वतीनं दिनांक 9/5/2024 रोजी मिरज शहर किसान चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त महाराजांच्या पुतळ्यास साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष भीमराव बेंगलोरे व शिवजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष सत्यजित कराडकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं व मिरज शहरामधून निघणाऱ्या भव्य दिव्य अशा मिरवणुकीचं स्वागत करण्यासाठी स्वागत स्टेज उभारण्यात आले. यावेळी डॉक्टर प्रशांत लोखंडे, माननीय बबन साठे, माननीय शिवाजी मोरे, माननीय सतीशदादा कांबळे, माननीय नंदकुमार धोंगडे, प्रमुख उपस्थिती गुजरातचे आमदार कनुभाई पटेल, शिवभक्त संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विकासदादा सूर्यवंशी, वंचित बहुजन आघाडीचे नेते इंद्रजित दादा घाटे, भाजपाचे युवा नेते सुशांत दादा खाडे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष जैलाभाई शेख, आदिवासी कोळी महासंघाचे सांगली जिल्हा कोषागार माननीय सुनील कोळी, संत रोहिदास महाराज मंडळाचे अध्यक्ष प्रदीप मोरे, तसेच मिरज शहर अध्यक्ष शुभम चंदन शिवे, मुख्य सचिव शंकर कांबळे, गुंडेवाडी ग्रामपंचायत क्षेत्राध्यक्ष सागर लोंढे, राहुल वायदंडे, सुधांशू कांबळे, लखन धोंगडे, किरण आवळे, दीपक आवळे, सुनील कांबळे, अब्दुलभाई शेख, सागर कांबळे, उमेश मनापगोल, भीमराव कांबळे, राज भोरे यांच्यासह साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.
योग्य न्याय निवाडा देणारे एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती शिवाजीराजे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.